नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि अगदी आरामात, तुम्हाला माहिती नेहमीच आपलं रोजचं तेच ठरलेलं आहे, कामं करून घ्यायचे आणि व्हिडिओ चालू करायचा. देवपूजा वगैरे सगळं झालं, 2 मशीन कपड्यांच्या झाल्या. तर म्हटले आता पावसाची सुरुवात झाली, पुन्हा थोडेसे आता मागच्या मध्ये मी चादरी वगैरे धुतलेल्या, आज पुन्हा होत्या तेवढ्या चादरी वगैरे सगळं धुवून काढलं सकाळचं. आणि साहेबांनी मला थोडा भाजीपाला आणून दिला. आज एकदम साधी सोपी रेसिपी बनवायची म्हणून जेवणाचं काही जास्त टेन्शन नाही घेतलं आहे, जेवण सगळं बाकी आहे अजून तसंच. आज आराम जरा थोडंसं आरामात काम चालू आहे माझं. तर बघा साहेबांनी मला आणून दिले, थोडंसं जे पाहिजे ते साफ करून घेतले आणि बाकीचं ठेवलं आहे तसं. हे बघा इकडे बीट, लाल भोपळा, वांगी वगैरे, चवळीच्या शेंगा असतात त्या, फ्लॉवर, निंब वगैरे, बीट, सगळं काय काय अद्रक आणून दिले. कोथिंबीर निवडली नाही, त्यात दोडका, भेंडी आहे. आणि आंब्याची पेटी आणली बघा आता साहेबांनी. ही आंब्याची पेटी आणली, बोलले रस बनवून ठेव. मेथीची भाजी फक्त निवडून असंच ठेवलं, म्हटले ताई येतील आता. आता ताई आल्यावर सगळं आवरून घेतील, कारण आता 11 वाजले, थोड्या वेळामध्ये येऊन जाते, 11:30पर्यंत माझं जेवण होईपर्यंत ते येतील. मग पटापट बनवायला घेते जरा आता. एक सकाळच्या मशीनचे कपडे सुकायला घातले, एक ठेवलं टब भरून तिकडे, का तर ते सुकले तर हे ते काढून घेईल आणि बाकीचे टाकेल. जेवण होईपर्यंत ते सुकू देते जरा. चला मग आता हे बघा इकडे मेथीची भाजी निवडून स्वच्छ 3 पाण्याने धुवून अशी पाण्यामध्ये ठेवली, जरा चांगली व्यवस्थित होईल. अशी जरा सुकलेली होती ना, तर अशी छान ताजी तवानी होईल एकदम मस्त अशी ठेवली. चपात्या आहे, चपात्या करणार नाही, बाजरीची भाकर बनवणार. कढई ठेवली अशीच. हे बघा शेवया बनवलेल्या साहेबांना मी नाश्त्याला शेवया बनवल्या, ते अजून थोड्याशा राहिल्या. दूध गरम करून ठेवलं आहे, आता घ्यायचं आहे बनवायला. तर आता कढई ठेवली, भाजी काढून घेतली बघा, पाण्यातून भाजी वरती काढून घेतली. त्यासाठी आता हे बघा हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे आणि हे जिरं एवढं हे वाटायला घेतलंय आणि फोडणीला लसूण चेचून घेतलाय. तेल घातलंय, जिरं आणि लसूण. वरती 13 फ्लोअरला काम चालू आहे म्हणून इतका आवाज येतोय. एका रूमचं काम चालू आहे वरती.
भाजी परतून कमी झाली, अंदाजाने मीठ घाल 1 चमचा आणि थोडंसं. भाजी परत तोपर्यंत हे मिक्सरला सगळं बारीक करून घेते पाणी घालून. बघा भाजी चांगली परतली. आता इकडे देठ थोडेसे कडक वाटत होते, मी जरा अर्धा कप पाणी घातलं, कारण देठ पण शिजायला पाहिजे. आणि हे सगळं मी मिक्स वाटून घेतले पाणी घालून. या अगोदर पण खूप वेळा दाखवली भाजी मी, मला बऱ्याच दिवसानंतर बनवली मेथीची पातळ भाजी. गावी यामध्ये पीठ वगैरे पण घालतात, चण्याचं पीठ किंवा बाजरीचं पीठ कोणी घालतं असं, पण मी नाही पीठ वगैरे घालत इथे, आपल्याकडं काही जास्त कोणी एवढं खाणारी नाही आहे. साहेब बोलले आज पातळ भाजी बनव, त्यांनीच मला आणून दिली. एक तांब्या पण पाणी नाही घातलं मी, वाटण सगळं आणि अर्धा तांब्या पाणी घातलं आहे. थोडंसं वाटतंय कारण भाकरी बरोबर आहे म्हणून, आणि अर्धा कप पाणी घातलं आहे मी इथे. आता याला चांगलं फास्ट गॅसवर एक छोटीशी उकळी येऊ देणार आहे आणि भाकरी करायला घेते. या कडे त्या बाजूला ठेवते. बघा भाजी ठेवली तिकडे, इथे तवा ठेवला गरम व्हायला. आणि आज ज्वारीची भाकर करणार आहे. आता यश ज्वारी खातोय म्हटलं साहेबांना पण आणि त्याला पण ज्वारीचीच भाकर करते. हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते, असं बाहेर गरम्याचं खराब होईल म्हणून. आता जेवढं पाहिजे तेवढं पीठ काढून घेतले, मीठ वगैरे काही घालत नाही, असंच मळून घेते. ज्वारीचं चांगलं असं छान न मीठ वगैरे घालता थंड पाण्यात मग ते खूप नरम भाकर होते चांगली.
तर झालं बनवून, माझा बरोबर बनवून झाला आणि ताई पण आले. आज लवकर झालं, नाही तर त्यांना टाइमपास करायला लागतो माझ्यामुळं. तर बघा झालं बनवून सगळं दाखवते. हे बघा 3 भाकरी बनवल्या. यश आला जेवायला, यशला दिली मेथीची पातळ भाजी छान अशी. बाजरीच्या भाकरीवर चांगली लागते, पण साहेब बोलले ज्वारीचीच बनव. बटाटे लावलेले, भात झालाय आणि त्याबरोबर बटाटे लावलेले झालंय असं हे सगळं. ताईंना आवरायचं आहे आता. यशचं चाललंय जेवण तिकडं. आला की तेवढं 5-10 मिनटं TV बघायला भेटती, TV लावतो आणि जेवतो. जेवला की लगेच जातो. मग 5-10 मिनटं लोळतो पाहिजे तर, वेळ असला तर, कोणी क्लायंट नसेल तर. चला आता जेवणाचं वगैरे तर झालं आहे, पण त्या भाज्या आणल्या त्या साहेबांनी, ते साफ करायच्या आहे. आमरस वगैरे बनवायला आता संध्याकाळी मी पण भाज्या निवडून ठेवते, कोथिंबीर वगैरे खराब होऊन जाते. आणि ज्वारीचं अजून दळण करून ठेवायचं आहे, नाही तर ना टोके लागतात ज्वारीला, खूप पटकन टोके लागतात. ज्वारीचं दळण करून ठेवायचं. आता ते कुठले काही व्हिडिओ घेत नाही, पटकन भाज्या वगैरे निवडते आणि ज्वारीचं दळण करते. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळची वेळ होती, सकाळी 6 वाजलेले, 5:45लाच उठलेली, 5:45च्या अगोदर उठावं लागतं. तर आता दीदीची शिफ्ट सकाळची झाली. तर सकाळचे थोडंसं माझं जे छोटं मोठं रुटीन असतं हे तुम्हाला मी दाखवत होते, दाखवलं पहिलं पण आता बऱ्याच मध्ये गॅप पडला. आता त्यानंतर पुन्हा सुरू झालं ते. सकाळी उठल्यावर हे सकाळी मी घेते आपली आळशी वगैरे भिजवून, हे पनीर फूल, कारण बरेच ताई विचारत पनीर फूल कसं घेतात. हे बघा मी रात्रीचं भिजवून ठेवलेलं, आळशी पण भिजवते, म्हणजे जवस जवस जी म्हणतो आपण, जवसाची चटणी जी असते ते पण भिजवून ठेवते. आणि पनीर फूल बघा भिजलं की एकदम सॉफ्ट होतं आहे, असं पटकन चुरगळून घ्यायचं. असं ते चुरगळलं की सगळं त्यातलं बियाचा रस जो आहे तो पाण्यामध्ये उतरतो. हे असं चुरगळून मग आपल्याला गाळून घ्यायचं असतं ते पाणी. आणि सकाळचं मी गरम पाणी पण घेते. हे औषधं घेतले की लगेच गरम पाणी घेते. गरम पाणी वगैरे घेऊन झाल्यावर मग हे माझं असं हे रोजचं रुटीन आहे सकाळचं. उपवास वगैरे असेल त्या दिवशी नाही घेते पनीर फुल, का तर हे आयुर्वेदिक आहे, म्हणजे झाडपाल्याचं आहे, तर म्हणून मी ते उपवासा दिवशी नाही घेते, एक दिवस टाळते तेवढं हे. पण हे बघा पनीर फुलाचा खूप म्हणजे खूप असर आहे. ज्या ताईंना कोणाला शुगर वगैरे असेल तर त्यांनी नक्की ट्राय करा, बिलकुल महाग नाही, खूप स्वस्त भेटतं ते. 50 रुपयाला भरपूर असं येतं, 1-1.5 महिना चालतं मला, मी एवढं एक आणते. ते सगळे औषधं घेतल्यानंतर बघा मी पीठ वगैरे भिजवून ठेवलं. रात्री पीठ टाकून ठेवते मशीनमध्ये, का तर सकाळी खूप गडबड नको. मग फक्त मीठ वगैरे टाकून हे करून सगळं असं तयार करून ठेवते की सकाळी बटन दाबलं, पाणी घालायचं आणि पीठ भिजून होतं आहे.
त्यानंतर मग बराच वेळ गेला, बाकीचे काय काय कामं केले आणि मग कारण औषधं घेतल्यानंतर लगेच चहा नाही घेते मी, तर थोडासा चहा घेते. आता हे तुम्हाला माहिती झालं की मी गुळाचा चहा सकाळचा घेते आणि तिकडं ते सगळे झोपलेले होते, म्हणून मग दरवाजा लावून पिठाचं मशीन वगैरे लावून घेतलं. काही इतक्या लवकर माझा आवाज नको जायला बाकीच्यांना पण. किचनचा दरवाजा बंद करून मग मी माझ्या इकडे कामं करत असते. तर गवती चहा टाकून पावडर घातली आणि आपला चहा उकळून घेते. दूध वगैरे घालून गूळ घालून चहा घेते मी. तुम्हाला खूप वेळा दाखवला आहे. गूळ पावडर विकत आणलेली असते ही मी, किंवा आपला घरचा गूळ पण कापून घेतला तरी तो पण मी कधी घेते, ही पावडर नसेल तर. तरी असं रोजचं रुटीन झालेलं आहे माझं. कधी बिना साखरेचा चहा, कधी गुळाचा चहा, हे असं घेते. पण सकाळी आंघोळ झाल्यावर वगैरे औषध वगैरे घेतल्यानंतर मला हे पाहिजेच असतं थोडासा चहा, कारण दीदीचा आता सकाळचा डबा चालू झाला आहे. तर डबा चालू झाला म्हटल्यावर सकाळची पुन्हा गडबड. 3ला जेव्हा जात होती ताईनो, एक महिना दीदीचे खूप हाल झालेत, म्हणजे प्रॉपर मला भाजी चपाती देता येत नव्हती. तर का कधी उपमा दे, कधी काय दे, असंच याच्यावर. आणि एकदम वीक झाली दीदी एक महिन्यामध्ये ना खूप. बऱ्याचदा कोण कोण मला किती बोलत होते फोन करून, वर्षा वगैरे पण बोलली, अगं दीदी किती खराब झाली, काय झालं आहे, आणि तिलाच कसं तरी वाटत होतं. पण ठीक आहे, असू द्या. पीठ वगैरे काढून घेतलं आणि दीदीला आता बनवत होते मी भाजी. मग 2 कांदे कापून लगेच मी याच पिठाच्या भांड्यामध्ये टाकून देते, म्हणजे पटकन क्लीन पण होऊन जातं आणि लगेच बारीक पण होतं आहे. बघा बटाटे वगैरे मी रात्रीच कुकरला लावून ठेवलेले. दीदीला पिवळी बटाट्याची भाजी बनवायची होती, तर रात्रीची तयारी करून ठेवली ना, सकाळी पटापट बनवायला होतं आणि गडबड पण होत नाही, कारण 7:30लाच जायचं होतं दीदीला, आज खूपच लवकर जायचं होतं. मग पटापट लगेच मी अर्धी तयारी रात्रीचीच करून ठेवलेली आणि जे काय होतं सकाळी मग तर झालेलं. हे माझी भाजी वगैरे बनवायचं, मिरच्या कापून, कारण तिला वाटून नाही आवडत, तर कापून टाकली तर बोलते कशी काढून निवडून काढायला होती, तिखट वगैरे नाही जात आहे. किंवा मी कधी कधी वाटून पण घालते मिरची, तर तिला अशी कापलेली पाहिजे होते. कांदा वगैरे परतून छान तिला पिवळी बटाट्याची भाजी आवडती, ती भाजी बनवलेली. आणि खूप सगळ्या ताईंनी काल मला बऱ्याच कमेंट होत्या, जो लग्नाचा याचा व्हिडिओ सांगितला मी, त्यात एवढ्या कमेंट होत्या, ताई तू खूप थकल्यासारखी झाली, तुझ्या डोळ्याखाली खूप काळा झालं आहे, तुला खूप आरामाची गरज आहे. सगळ्या ताईंची तर मनापासून आभारी, खूप मनापासून आभारी की इतकी आपुलकीने आणि प्रेमाने एवढे काळजी करून बोलत होत्या सगळ्या ताई, एवढं छान वाटलं. मी सकाळी पण दीदीला पण दाखवल्या, म्हटले बघ मला किती कमेंट आले. का तर ताई आपले मुलं बाळं आपलं बाहेर जात आहे आणि याचं बघितलं तुम्ही खूप वजनाचं काम आहे. दीदी एवढं दिवसभर पूर्ण तिकडं राबते, म्हणजे ते पण आपल्यासाठीच काहीतरी करताय ना. मग थोडीशी माझी उठायची झोपेची माझी गडबड चालू आहे, पण मी बोलते मी थोडं जरी त्यांना काहीतरी बनवून दिलं, खायला दिलं, तर मग मला थोडंसं असं टेन्शन नाही राहायचं की बाबा त्यांनी थोडं तर काहीतरी दिलेलं आहे, डायरेक्ट उपाशी मुलं गेलेले नाही आहे. यशला पण मी किती पण गडबडीत राहू द्या, फ्रूट वगैरे कट करून देते. कधी कधी तुम्हाला न सांगताच जातो पटकन लवकर निघून, 5:30ला वगैरे गेला. दीदी जर उशिरा शिप असली तर त्यावेळेला मी उठून येतो, तसं जातो. मी पुन्हा नंतर फोन करते, पप्पाकडं फ्रूट वगैरे कापून देते त्याला, कारण जवळच आहे आपल्या घरापासून जिम एकदम जवळ आहे.
आणि दीदीला पण काही ना काही देतेच मी, अशी उपाशी एकदम पाठवतच नाही कधी. आणि त्यांच्यासाठी थोडंसं होतं. आता काय मला पण माहिती आहे, झोप नाही होतं आहे माझी, दगदग होते खूप. ताई काळजी करत होत्या, शुगर आहे असं आहे ते, पण आता पर्याय नाही ताईनो. आणि इतकी काळजी केल्याबद्दल तुमची खूप हृदयातून आभारी मी. असंच प्रेम असू द्या ताईनो. आणि तुम्हा सर्व ताईंची पुन्हा एकदा माफी मागते का ताईंनो माझे कमेंटला रिप्लाय अजिबात येत नाही, थोडं समजून घ्या. खूप धावपळीचं रुटीन चालू आहे सगळं, तुम्ही बघताय, तुम्हीच इतकी काळजी करता, तुम्ही समजून घ्या की किती. पण तुम्ही कुठली एकही ताई माझ्यावर रागाला आलेली नाही आहे. किंवा कोणी असं बोललं का तू रिप्लाय देत नाही, तू हे करत नाही, असं अजिबात कोणी काही बोललं नाही. त्यासाठी पण खूप मनापासून आभारी तुमची. आणि हे बघा चपात्या वगैरे झालेल्या, दीदीला 2 चपात्या पटकन गुंडाळून दिल्या. खूप गडबड केलेली दीदीने मला. पटकन गरम भाजी होती, थंड व्हायला ठेवली तिकडे, आणि 2 चपात्या गुंडाळून फ्रूट वगैरे कट करून दिलं आणि झाला हा दीदीचा. मी असं डबल फॉईल पेपरमध्ये देते की नरम राहावा दीदीची चपाती. तर बघा हे असं फ्रूट वगैरे तिला मी अगोदर कट करून ठेवलेलं. बटाट्याची भाजी तिकडं पंख्याखाली ठेवलेली थंड व्हायला. हे असं झालं आपल्या दीदीचा डबा, खूप धावपळीमध्ये, पण ठीक आहे, असू द्या. तर आता वाजले 8:15, 8:15 वाजले आणि माझे बऱ्यापैकी कामं झाले. दीदी गेली, दीदीचं सगळं आवरून दिलं.